नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंड्याशी निगडीत जे काही प्रॉब्लेम आहेत ते आज दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे पहा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. मुंड्यामध्ये प्रॉब्लेम आला म्हणजेच मुंड्यामध्ये घोळ आला की सर्वच ब्लाऊज आपला जो आहे तो बिघडल्यासारखा दिसतो, तर तो तसा होऊ नये, एकदम परफेक्ट फिट असा आपला मुंडा बसावा असं वाटत असेल तर पहा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. मी छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला मुंड्यामध्ये घोळ येणे, चुन्या येणे किंवा फिटिंग करतो तिथे सुद्धा पहा चुन्या पडतात, मुंडा लूज होतो, टाईट होतो, असे बरेच प्रश्न तुमचे असतात आणि ते का होतात असा प्रश्न तुमच्या मनामध्ये येतो, तर ते होऊ नये म्हणून मी सर्व इथं डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तर मी इथे फोर्टी साईज तुम्हाला समजावून सांगते. जसं मी आता फोर्टी साईज समजावून सांगणार आहे त्याप्रमाणे तुम्ही सर्व साईजमध्ये हा फॉर्म्युला जो आहे तो वापरायचा आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही साईजचा मुंडा कटिंग करताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. फोर्टी साईजमध्ये आपण ब्लाऊजची उंची घेऊया साडे चौदा, त्यामध्ये एक इंच मिक्स करून आपण साडे पंधरा इंचावरती इथं उंचीचं मार्किंग करून घेऊया. तर पहा इथे मी असं साडे पंधरा इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेते इथे या पद्धतीने. फक्त मी बॅक पार्ट दाखवणार आहे आणि मुंडा मी फ्रंट दाखवणार आहे, म्हणजे इथे फ्रंट पार्टचं आपलं ड्राफ्टिंग होणार नाही, कारण मुंड्याविषयी सर्व माहिती जी आहे ती बॅक पार्टवरती मी इथं तुम्हाला समजावून सांगणार आहे. साडेपाच इंच शोल्डर, अजून एकदा असंच मी साडेपाच इंचावरती शोल्डर घेणार आहे, म्हणजे हा जो पॉईंट इथे घेतलाय तोच आपण इथे घ्यायचा आहे पहा. आणि दहा इंच नेक असणार आहे आपला इथे. बारा इंचाचा जेव्हा डीप गळा असेल त्यावेळेस तुम्ही काय बदल करायचा आहे हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजावून सांगेन, म्हणजे तुम्हाला मुंड्याला आकार कसे द्यायचे आहेत ते सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, जेणेकरून तुमचा गळा जो आहे तो पसरणार नाही आणि मुंड्यामध्ये सुद्धा तुम्हाला घोळ येणार नाही बारा इंचाचा गळा असेल तेव्हा. आणि आता आपण सर्व दहा इंचाचे गळे जे आहेत ते आपण कंपल्सरी कट करतो पहा, म्हणजे जास्तीत जास्त कट करतो. बारा इंचाचा गळा आपण कधी कधी तरीच कट करतो, म्हणून मी इथे तुम्हाला दहा इंचाचा गळा घेऊन आलेले आहे. दहा अकरा इंचापर्यंत सुद्धा तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता. छातीचा चौथा भाग म्हणजे आता आपण चाळीस छाती घेणार आहे तर त्याचा चौथा भाग करायचा आहे, दहा इंच येतो इथे पहा, असा दहा इंचावरती मार्किंग करायचं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन.
बत्तीस कंबर तर त्याचा चौथा भाग आठ, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी किती झाले नऊ. तर इथून असं नऊ इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि याच्या पुढे हे दीड इंच आपलं मार्जिन. आणि ह्या लाईनी ज्या आहेत त्या आता आपण जोडून घेऊ. पहा आता मुंढ्यामध्ये तुमच्या घोळ का येतो, तर सर्वात पहिलं कारण तुम्हाला मुंड्याला आकार परफेक्ट जमत नाहीत, तर त्यामुळे इथं घोळ का येतो. मुंढा तुम्ही जर कमी घेतला उंचीला तरीसुद्धा इथं घोळ येतो, लूज झाला तरीसुद्धा घोळ येतो. लूज झाल्यानंतर जो आकार देतो पहा असा आपण, इथंसुद्धा आपली काय पडते, चुनी पडते. तर ते पडू नये म्हणून पहा काय करायचं मी सांगते. सर्वात पहिला आपण आकार पाहूया. म्हणजे आकार जर व्यवस्थित दिले तर पहा इथे सुद्धा घोळ येत नाही आणि इथे सुद्धा पहा तुमच्या ज्या चुन्या पडतात त्या पडत नाहीत. सव्वा इंचावरती फक्त आकार द्यायचा, इथून दीड इंचावरती नाही द्यायचा, फक्त सव्वा इंचावरती द्यायचा. इथून घ्यायचं आहे. आता ही फोर्टी साईज आहे म्हणून मी जवळपास सव्वा इंच घेते इथून. हा जो फिटिंगचा पॉईंट आहे तिथून मी पहा सव्वा इंच घेतलं आतमध्ये. हा पॉईंट घेणं महत्त्वाचं आहे, म्हणजे तुमचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येतो आणि अजिबात घोळ येत नाही. तिथं कपडा एक्स्ट्रा असणारा जो असतो तो कट होऊन निघतो, म्हणून घोळ येत नाही. पहा इथं मी घेतलं वन पॉईंट टू आणि इथेही घेतलेलं आहे वन पॉईंट टू. आता हे अंतर किती घ्यायचं असतं, बत्तीसमध्ये ती तीस आणि बत्तीसमध्ये अर्धा, पहा हा पॉईंट, चौतीस आणि छत्तीसमध्ये पाऊण आणि अडतीसमध्ये एक इंच आणि चाळीसच्या पुढे तुम्ही सर्व सव्वा घ्यायचं आहे. म्हणजे मुंड्याला आकार पहा एकदम छान येतात आणि तिथून जो फुगा येणारा कपडा असतो पहा तो कट होऊन निघतो, त्यामुळं मुंडा एकदम परफेक्ट येतो. आता इथं जी आपण मुंड्याची उंची घेतलेली आहे त्याचा असा सेंटर करायचा. सेंटर केल्यानंतर आकार कसे द्यायचे हे पहा. आकार चुकतात म्हणूनच पहा मुंडा तुमचा बिघडतो. असं पाऊण इंच सरळ सरळ यायचं, किती पाऊण inch, zero point seven five सरळ यायचं आणि इथून आपला आकार असा द्यायचा आहे.
आणि या पॉईंटवर आणून जोडायचं आहे. इथं जो पॉईंट घेतला आहे आपण त्या पॉईंटवरती आणून असा जोडायचा आहे पहा. आणि जोडल्यानंतर इथून असं डाऊन करायचं. डाऊन केल्यामुळे पहा इथं हा कपडा तुमचा कट होऊन निघाला की नाही पहा. एवढा कपडा कट होऊन निघाल्यामुळे इथं जो घोळ येतो तो येईल का? अजिबात येणार नाही. अजून दुसरं म्हणजे इथे तुम्ही दीड इंचावरती पॉईंट घेता, पण हा डीप नेक गळा असल्यामुळे इथून पसरतो, पसरल्यामुळे शोल्डर इकडे जातात आणि ही शोल्डर इकडे गेल्यामुळे असे पहा आपोआपच जो हा इथं पाव इंचाचा जो एक्स्ट्रा कपडा राहतोय त्याची चुनी तयार होते. म्हणून जेव्हा डीप नेक असतो त्यावेळेस पहा आपण फक्त हे सव्वा इंचावरती घ्यायचं. आता इथे जर तुम्ही दीड इंच घेतलं, शोल्डर पसरले तर इथं जो असा कपडा एवढा राहतोय याची इथं चुनी पडते, म्हणून ती चुनी पडू नये यासाठी आपल्याला इथं सव्वा इंच घ्यायचंय. पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी फक्त सव्वा इंचच घ्यायचं आहे. हा आपला आकार जो असतो तो परफेक्ट आहे मुंड्याचा. अजून म्हणजे हा मुंडा जो आहे तो आपल्याला पूर्ण मोजायचा आहे, फक्त पाठीमागचा मुंडा जो असतो तो मोजायचा आहे. पाठीमागचा मुंडा कसा मोजायचा ब्लाऊजवरती हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तो मुंडा मोजायचा इथे पहा या पद्धतीने. आता ब्लाऊजवर मोजून घ्या आधी किती आहे पहा तुमच्या ब्लाऊजवरती, आणि परत तुम्ही हा जो बॅक पार्ट ड्रॉ केलेला आहे त्यावरती मोजा. साडेनऊ इंच आलेला आहे. तर मला हवा असेल साडेनऊ इंच तर बरोबर ठेवून घ्या. जर तुम्हाला इथं दहा इंच हवा असेल हं तर अर्धा अर्धा इंच म्हणजे एक इंचाने. आता इथे पहा एक भाग आहे आपला, परत अजून एक भाग असणार आहे फ्रंट पार्टचा. तर इथे दहा इंच आपल्याला हा घेर हवा आहे, इथे अर्धा आणि पुढे अर्धा असा आपला टोटल एक इंच आपला मुंडा कमी पडणार आहे. तर काय होईल, मुंडा टाईट होईल, शोल्डर इकडं सरकेल आणि परत इथं घोळ येईल. म्हणून आपल्याला ही जी मुंड्याची उंची जी आहे ती मुंडा घेरानुसार घ्यायची असते. ठीक आहे. आता हा मुंडा साडेनऊ आहे आपल्याला परफेक्ट मिळाला. दहा इंच हवा असेल तर थोडंसं वाढवून तुम्ही मुंडा मॅनेज करायचा आहे. जर तुम्हाला इथे मुंडा नऊच हवा असेल तर इथे मुंड्याची उंची जी आहे ती कमी करून तुम्ही ते मुंडा जो आहे तो आहे असा आता मी जसा सांगितला आहे तसा ड्रॉ करून नऊ इंच मुंडा घेर तुम्ही फिटिंगसाठी घ्यायचा आहे, तरच बरोबर तो अंगामध्ये परफेक्ट असा मुंडा बसतो. हे झालं सर्व पाठीमागील मुंड्याविषयी. आता आपण फ्रंट मुंडा पाहूया. फ्रंट मुंडासुद्धा तसंच. आता जसं कसं आपण सव्वा इंचावरती पाठीमागचा ड्रॉ केला तर एक इंचावरती काय कोण कोण करतं ड्रॉ, तर पहा दहा इंचाचा नेक असतो त्यावेळेस एक इंचावरती करायची गरज नाही. जेव्हा पाच सहा सात इंचाचा गळा असतो त्यावेळेस तुम्ही एक इंचावरती आणि दीड इंचावरती पाठीमागचा मुंडा ड्रॉ करू शकता, परंतु डीप नेकमध्ये तुम्ही फक्त सव्वा इंच घ्या. हे माझे अनुभव आहेत, हे मी माझे अनुभव तुमच्याशी शेअर करते.
इथं पहा पाऊण इंच म्हणजे झिरो पॉईंट सेवन फाय घेतलं. इथून फक्त मी पाव इंच असं आतमध्ये घेतलं आणि अशी एक तिरकी लाईन ओढली. आता आकार मगाशी जसे दिले तसेच पहा सरळ यायचं आणि हा जो आपण पाऊण इंचाचा पॉईंट घेतलाय त्यावरती आणि फक्त इथंपर्यंतच इथंपर्यंतच आकार द्यायचा. पहा या पद्धतीने असा, म्हणजे काय होतं, जो फिटिंगचा पॉईंट आहे इथं सुद्धा आपलं खालीवर होत नाही आणि इथे आपण पाव इंच आतमध्ये घेतल्यामुळे इथं सुद्धा कपडा हा थोडा कट होऊन निघतो, म्हणून मुंड्यामध्ये घोळ येत नाही. आता इथे रिंकल्स येण्याचं कारण काय, इथे पहा रिंकल्स येतात अशा, त्याचं कारण काय हे मी तुम्हाला सांगते. सव्वा दोन इंच इथं गळ्याची रुंदी घ्यायची, दहा इंच गळा आहे आपला तर साडे दहा इंचावरती असं मार्किंग करून घेते आणि इथून तुम्ही किती तुम्हाला हवा तेवढा ब्रॉड करा. मी पावणे चार इंच घेतलंय, तुम्ही सुद्धा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही, शोल्डर अजिबात उतरत नाही. या पद्धतीने इथे पाव इंच असं इकडे शोल्डर डाऊन करायचं या पद्धतीने. इथं रिंकल्स काय येतात तर पहा, हा टक्स आपण घ्यायचा आहे पाच इंचावर, अजून एकदा असंच पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि हा टक्स उंचीला आपण किती घ्यायचा आहे, साडेचार ते पावणे पाच इंच तुम्ही उंचीला टक्स घेऊ शकता. साडेचार इंच मी इथं टक्स घेतलं. आपण एक एक इंच अर्धा इंच आपण इकडे आणि अर्धा इंच इकडे घ्यायचं, कारण एक इंच आपण टक्ससाठी वाढवलेला आहे. हा टक्स असा आपण दिला. दिल्यानंतर काय आपण हा भाग जर डीपनेक आहे, गळा असा पसरतो, इथून काय होतो गळा पसरतो, इथून इथून गळा पसरतो. गळा पसरल्यानंतर टक्स दिल्यानंतर गळा पसरतो, म्हणून शोल्डर इकडे सरकतात. पहा हा गळा इकडे सरकतो त्यामुळे शोल्डर इकडे सरकतात. शोल्डर इकडे सरकलं की हा भाग असा खाली येतो. खाली आल्यानंतर हा जो भाग आहे टक्स दिल्यानंतर हा सुद्धा काय होतो इथं असा तिरका होतो. पहा या पद्धतीने असा तिरका होतो. तिरका होतो तर त्यासाठी काय करायचं आहे, आपण हा भाग असा तिरका ठेवायचा नाही. जर तिरका ठेवला हा आहे असा तर काय होतं, ब्लाऊज घातल्यानंतर हा भाग परत सरळ होण्यासाठी अंगावरती सरळ होतो, परत असा असा सरळ होतो, परत हा भाग असा सरळ होतो. म्हणून जो एक्स्ट्रा राहिलेला कपडा आहे तो काय झाला, वरती सरकला. सरकल्यामुळे इथं आपल्या इथं गुड्या पडतात पहा. म्हणून आपण काय करायचं आहे, इथे अर्धा इंच वरती जायचं आणि सरळ लाईन अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची. यामुळे सुद्धा इथे कट न केल्यामुळे सुद्धा पहा इथं घोळ कसा येऊ शकतो हे सांगते. गळा इकडे सरकला, इथे परत शोल्डर इथे सरकलं, शोल्डर इथे सरकल्यामुळे पहा परत मुंडा असा इकडे शोल्डर मुंडा सुद्धा असा खाली सरकतो. हे इकडे सरकल्यामुळे मुंडा सुद्धा खाली सरकतो. आणि परत इकडचा कपडा हा हे न कट केल्यामुळे इकडचा कपडा आणि इकडचा कपडा असं मिळून इथं रिंकल्स येतात. म्हणून इथे सुद्धा हे डाऊन केल्यामुळे हा कपडा इथला कट होऊन निघतो आणि इथे सुद्धा आपण असं तिरकं कट केल्यामुळे इथला कपडा कट होऊन निघतो. एवढा कपडा कट होऊन निघाल्यामुळे अजिबात तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठेही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे मी मुंड्याविषयी सर्व प्रॉब्लेम तुमचे दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या ब्लाऊजमध्ये बदल करून पहा, तुम्हाला परफेक्ट रिझल्ट मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.